आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आपल्या तालुक्यातील जवळजवळ सगळ्याच पार्टीतील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यामध्ये आदरणीय झोळ सर असतील, त्याचबरोबर या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय संजय मामा शिंदेसाहेब, आमचे मित्र देवानंद बागल, करमाळ्याचे सुपुत्र आमचे मित्र आणि या गावचे खातेदार अतुल फंड, त्याचबरोबर विनू काका ननवरे, आमचे मित्र वाशिंबेचे लोकनियुक्त सरपंच तानाजी बापू झोळ, हरिभाऊ मंगवडे, अशफाकभाई जमादार, आमच्या शेजारच्या गावचे माजी सरपंच आणि मार्केट कमिटीचे संचालक आदरणीय महादेवजी कामटे, आमची भावकी तात्यामामा सरडे, आरकिले आप्पा, सावडीवरून आलेले मोहन देशमुख आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व चिकलठाण आणि चिकलठाण पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ मंडळी, प्रथमतः आपण सर्वजण या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी आपलं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं मी किती वर्षापासून राजकारणात काम केलं. आता हा माझा 50वा वाढदिवस म्हणजे नाबाद 50 पूर्ण झाले, ती हाफ सेंचुरी झाली. देवा काळजी करू नको. या 50 वर्षाच्या कालावधीमध्ये पहिले 20 वर्ष सोडलं तर सलग 30 वर्ष मी राजकारणात सक्रियतेने काम केलेलं आहे आणि काम करत असताना सगळ्या पार्ट्यांचा मला देवा अनुभव आहे. म्हणजे जे काही तालुक्यात 4, 5, 10 पार्ट्या असते ना, त्या पार्ट्यांचा सगळ्यांचा अनुभव आहे. आणि हा अनुभव पाठीशी घेऊन सरांच्या पार्टीत बी जाऊ की तुम्ही सगळ्यांनी सांगितलं तर कुठे बी जाऊ. म्हणून या ठिकाणी राजकारणात काम करत असताना आपण कुठल्या गटात काम करतोय यापेक्षा आपण जनतेसाठी, लोकांसाठी काय करतोय हे ध्येय समोर ठेवून जर आपण काम करत गेलो तर निश्चितच आपल्याला गटातटाची अडचण कुठल्याही राजकीय व्यक्तीला कधीही येणार नाही असं मला या ठिकाणी खात्रीशीर वाटतं. परंतु काय होतं की अशा लोकांना देवानंदसारखी सगळ्यांकडनं दाबादाबीचा प्रयत्न होतो आणि बरोबर काम करणाऱ्या माणसं पार्टीत चालत नाहीत, चांगली काम करणारी चालत नाहीत, नुसती हो ला हो करणारी बरी पडते ती आमच्या घरच्यांसारखी. असं या ठिकाणी आवर्जून मला सांगायचं आहे. हा काय राजकीय व्यासपीठ नाही, परंतु या ठिकाणी राजकीय गोष्टीची थोडीफार उलथापालथ झाली म्हणून बी मला या ठिकाणी बोलणं क्रमप्राप्त झालं. येणारं इलेक्शन असेल, काय असेल, ते इलेक्शनचा फड वेगळा, वाढदिवसाचा वेगळा, त्या पद्धतीने आपण काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या ग्रामस्थांना, मतदारांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी सर्व गोष्टी केल्या जातील. आणि आपण या ठिकाणी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आला त्याबद्दल परत एकदा मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.